नमस्कार. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2.0 महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यातील 7201 गावांमध्ये राबविण्याकरता शासन मान्यता प्राप्त झाली आहे. तर 28/10/2025 रोजी माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री तसेच इतर सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रकल्प उपक्रमांचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तर एक महत्त्वाची अनाउन्समेंट होती. तर महाडीबीटी DBT portal live करण्यात आलेलं आहे. तर त्या पोर्टलवर कसा अर्ज करायचा, कोणकोणत्या योजना आता इथे जे पोर्टलला जाऊन शेतकरी आता प्रकल्पामध्ये कोणत्या घटकाचा लाभ घेऊ शकतात, अर्ज करू शकतात, ते आपण थोडं चेक करणार आहोत. तर DBTची पोर्टलची लिंक आहे, तुम्ही बघू शकता dbtndkspmahapokra.gov.in, किंवा तुम्ही मोबाईल ॲप आहे महाविस्तार AI mobile app, त्यावरही तुम्ही इथे लॉग इन करू शकता. लॉग इन कसं करायचं आहे, तुम्ही एक तर फार्मर ID ॲग्रीस्टॅकच्या फार्मर IDनुसार किंवा आधार क्रमांकानुसारही करू शकता. आपण चेक करू. Aadhaar OTP send to your register mobile number. त्यानंतर आपल्याला OTP put करायचा आहे. लॉग इन करायचं आहे. आता हे आपण युजिंग आधार लॉग इन केलेलं आहे, आपण फार्मर ID तुम्ही टाकू शकता. या ठिकाणी आपल्याला विंडो दिसते, ते एक डॅशबोर्ड आहे. त्यामध्ये आपल्याला दिसतंय की एकूण अर्ज किती, प्रक्रियेत अर्ज किती आहेत, परत आलेले अर्ज, रद्द केलेले अर्ज, सगळं तुम्ही तिथे एक ठिकाणी बघू शकता. पूर्वसंमती वगैरे. यासाठी आपण कोणकोणत्या घटकासाठी अर्ज करू शकतो, त्यासाठी आपण डॅशबोर्डवर क्लिक करणार. पहिले आपल्याला प्रोफाईल कंप्लीट करायची. या प्रोफाईल कंप्लीट केल्या गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नाव दिसेल, पत्ता, माहिती, शेतजमीन, हे सगळं तिथं तुम्हाला ऑटो फेच करेल फार्मर IDनुसार. काही गोष्टी ज्या तुम्ही प्रोफाईल कंप्लीट करू शकता, अपडेट करू शकता. हे केल्यानंतर बघू शकता तुम्ही नाव, जन्मतारीख, जेंडर, मोबाईल नंबर, अपंगाचे प्रकार आहे किंवा नाही आहे, जात प्रवर्ग कोणकोणती आपण त्या ठिकाणी बघू शकतो. लाभार्थ्याचे निवडलेल्या निकषांशी संबंधित इतर कोणतेही प्रमाणपत्र आहे का नाही. त्यानंतर आपण पुढचा चेक करू शकतो. पत्ता अपडेट करू शकतो, शेत माहिती अपडेट करू शकतो. पत्ता टाकायचा आहे, तो नंतर अपडेट करायचा आहे, शेत जमिनीची माहिती टाकायची आहे. ऑटो फेच तुमचं ऑटोमॅटिकली जर तुम्ही फार्मर ID बनवलेला असेल, आता इथे तुम्ही बघू शकता हा या व्यक्तीचे शेत क्रमांक काय, सर्वे नंबर काय, गाव वगैरे ही सगळी माहिती आहे. हे ऑटोमॅटिक फेच केलेली आहे फार्मर ID वरनं. त्यानंतर सगळी माहिती तुम्ही इथे केल्यानंतर तुम्ही अपडेट करायची आहे. अपडेट केल्या गेल्यानंतरच तुम्ही नवीन अर्जासाठी बाबींसाठी क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही घटक बघायचे इथं कोणकोणते घटक आहे. त्यासाठी तुम्ही बघू शकता कृषी वनीकरण, वैयक्तिक शेततळे, शेततळे अस्तरीकरण, फळबाग लागवड, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, सूक्ष्म सिंचन, बांधावरील परिघीय लागवड, असे सर्व काही बाबी तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. विहीर पुनर्भरण, त्यानंतर इथं घटकाचं नाव, समजा मी इकडं सिलेक्ट केलं आहे फळबाग लागवड, आणि फळबाग लागवड केल्यानंतर घटकाचा प्रकार व पीक मला काय लावायचं, समजा मी लिंबू लावले, अंतर मी लिहिणार, इथं अंतर मी टाकणार 6 बाय 6. तर मी समजा या आधी जर कधी मी महाडीबीटी पोर्टलवर अप्लाय केलं असेल आणि मी इथं पण परत अप्लाय करतोय तर ते घेणार नाही. ते मला एक पॉपअप मेसेज येईल की या ऑलरेडी तुम्ही या घटकासाठी अप्लाय केलेला आहे असं म्हणून बघू शकता. म्हणून बघा, आपण सदरील घटकासाठी महाडीबीटी पोर्टल प्रणालीवर अर्ज केला असल्याने सदरील अर्ज नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या पोर्टलवर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरील प्रक्रिया पूर्ण होताच आपणास कळवण्यात येईल. या घटकासाठी ऑलरेडी अर्ज मी महाडीबीटीला केला होता, त्यामुळं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या पोर्टलवर वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तो ऑटोमॅटिकली या पोर्टलवर वर्ग करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला आता तुम्ही महाडीबीटीवर अप्लाय करा किंवा इकडे अप्लाय करा, तर ते ऑटोमॅटिकली तुम्हाला इकडे वर्ग करणार. यासाठी नंतर तुम्ही चेक करू शकता, ठिबकसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ही एक महत्त्वाची अपडेट होती जी तुम्हाला सांगायची होती. प्रोफाईल वगैरे अपडेट करून घ्या आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.